जामनेर नगरपालिका निवडणुकीची मतमोजणी रविवारी एकवीस डिसेंबरला होणार आहे. एकोणसाठ उमेदवारांनी सतरा प्रभागातून निवडणूक लढवली. कोण विजयी होणार, कुणाच्या खांद्यावर गुलाल उधळला जाणार याची उत्सुकता आता संपण्याचाच जमा आहे. दोन दिवसानंतर सर्वांना दिसून येईल गुलाल कोणाच्या खांद्यावर उधळला जाणार. जामनेरात सर्वच प्रभागात चुरशीच्या लढती झाल्या. लढती चुरशीच्या झाल्याने विजयी कोण होणार जो तो आपापल्या परीने दावा करू लागला आहे. दावा करणे योग्य आहे. प्रत्येकाला वाटते आपणच विजयी झाले पाहिजे आणि हे वाटणे स्वाभाविक आहे. मतदारांचा कौल मात्र ई व्ही एम यंत्राच्या माध्यमातून रविवारी दुपारपर्यंत मिळणारच आहे. तोपर्यंत गुलाल कोण उधळणार ही चर्चा प्रत्येक प्रभागात सुरू झाली आहे. आमच्या मते प्रत्येक प्रभागातील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी याच यूट्यूबवर आपली प्रतिक्रिया नोंदवली पाहिजे की आमच्या प्रभागातून आमचा हा उमेदवार निवडून येणार आणि गुलाल आम्हीच उधळणार. त्यामुळे होईल काय की आपल्या भागातील बातमी, आपल्या भागातील अंदाज परिसरातील आणि जगभरातील लोकांना यूट्यूबच्या माध्यमातून कळेल. असो, विषय असा आहे की गुलाल कोण उधळणार. जामनेरला चुरशीच्या लढतीत भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी आणि काही अपक्षांनी निवडणूक लढवली. निवडणूक लढवली नाही तर त्यांनी अक्षरशः निवडणूक गाजवली देखील. निवडणूक गाल गाजवली हे म्हणण्याचं कारण प्रत्येक प्रभागात चुरशीच्या लढती झाला. काही उमेदवारांनी माघार घेतली, काहींनी फिंदा फितुरी केली, तो भाग वेगळा. एक मात्र बरे झाले की नगराध्यक्षपदाची उमेदवार असलेल्या साधना गिरीश महाजन या बिनविरोध निवडून आल्या. त्यामुळे नगराध्यक्षपद कोणाला मिळणार ही उत्सुकता केव्हाचीच संपली आहे. आता प्रश्न असा आहे की नऊ जागा बिनविरोध बिनविरोध झाल्यानंतर सतरा जागांवर कोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडून येणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाला सत्तावीस शून्य अशी अपेक्षा आहे आणि आजही त्यांचे पदाधिकारी तसा दावा करीत आहेत. जामनेर शहर वेगाने विस्तारणारे, विकासाच्या वाटेवर जाणारे शहर आहे. या शहराला विकास करून देणारे पदाधिकारी हवे आहेत. जामनेरच्या निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळाली. चुरस यासाठी की जामनेर नगरपालिका ब दर्जाची नगरपालिका आहे. जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून मिळणारा निधी देखील मोठा आहे. या निधीचा चांगला विनियोग व्हावा यासाठी चांगले लोकप्रतिनिधी निवडून येणे गरजेचे आहे आणि त्याकरताच मतदारांनी सावून सलाखून मतदान केले असेल यात शंकाच नाही.